नमस्कार सर्वांना, स्वादसृष्टी रेसिपी चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे खूप खूप स्वागत. तर आज आपण बनवणार आहोत उपवास स्पेशल शाबुदाणा वडे. हे वडे बनवायला खूप सोपे आहेत, परंतु ते बऱ्याच वेळा तेलामध्ये फुटू शकतात. तेलामध्ये वडे फुटू नयेत यासाठी मी या व्हिडिओमध्ये खूप सारे टिप्स आणि ट्रिक्स दिलेल्या आहेत, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता पूर्णपणे पहा. तर येथे मी रात्री एक वाटी साबुदाणा भिजत घातलेला होता. तो भिजल्यानंतर जवळपास दीड ते दोन वाटी झालेला आहे. तर येथे भिजलेला साबुदाणा आपण हाताने थोडासा मॅश करून घ्यायचा आहे किंवा मग मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडासा क्रॅक करून घ्यायचा आहे. अगदी जास्तीचा सुद्धा फिरवायचा नाही, फक्त साबुदाण्याला क्रॅक गेले पाहिजेत. आता यामध्ये मी चवीनुसार मीठ टाकून घेतले व पाऊण वाटी शेंगदाण्याचे कूट टाकून घेतलेले आहे. हे कूट आपण जाडसर बारीक करून घेतलेले आहे भाजलेले शेंगदाण्याचा. आता हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे. वड्यांसाठी जो आपण बटाटा वापरतो तो जास्तसुद्धा मऊ शिजवून घ्यायचा नाही. जास्त मऊ बटाटा शिजवल्यामुळे त्यामध्ये भरपूर सारे पाणी राहिलेले असते व त्यामुळे सुद्धा वडा तेलामध्ये फुटू शकतो. ते टाळण्यासाठी व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे बटाटा शिजवून घ्यायचा आहे, अगदी नव्वद ते ऐंशी टक्के. व त्यानंतर येथे मी पाऊण वाटी बटाटा टाकून घेतलेला आहे. आता हे सर्व मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे. अगदी चपातीचे पीठ ज्या पद्धतीने आपण मळतो त्या पद्धतीने हा साबुदाणा मळून घ्यायचा आहे, त्यामुळे वडे तेलामध्ये अजिबात फुटत नाहीत. तर येथे आपण साबुदाण्यामध्ये मीठ, शेंगदाण्याचे कूट आणि बटाटा टाकून घेतलेला आहे व आता हे सर्व व्यवस्थित मळून घेणार आहोत. मिरची नंतर घालून घ्यायची आहे, कारण मिरची अगोदर घातली तर हाताची आग होण्याची शक्यता असते. ते टाळण्यासाठी आपण मिरची नंतर घालून घेणार आहोत. तर अशा पद्धतीने व्यवस्थित साबुदाणा मळून घ्यायचा आहे. तोपर्यंत तेल गरम करायला ठेवलेले आहे. तेलसुद्धा अगदी मीडियम गरम असायला हवे. आता यामध्ये हिरवी मिरची टाकून घेणार आहोत व थोडेसे मळून घ्यायचे आहे, त्यामुळे हाताची आग होणार नाही. तुम्हाला ही रेसिपी आवडली तर रेसिपीला नक्की लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. आणि चॅनल अजूनही सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून सर्वात आधी तुम्हाला माझ्या रेसिपी पाहायला मिळतील.
तर अशा पद्धतीने आपण साबुदाणा व्यवस्थित मळून घेतलेला आहे. आता याचे आपण वडे बनवून घेणार आहोत. वडे आपण गोल किंवा चपटे अशा दोन्ही प्रकारे बनवू शकतो. तर व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे वडे व्यवस्थित थापून घ्यायचे आहेत. वडे बनवत असताना हाताने थोडासा दाब देऊन वडे बनवून घ्यायचे आहेत, व्यवस्थित थापून घ्यायचे आहेत, त्यामुळे अजिबात तेलामध्ये फुटत नाहीत. आपण आपल्या आवडीप्रमाणे वड्याची साईज ठेवू शकतो, तसेच आकारसुद्धा आपल्या आवडीप्रमाणे बनवू शकतो. तर हे वडे आपण उपवास स्पेशल बनवलेले आहेत, कारण यामध्ये बाकीचे कोणतेही साहित्य घातलेले नाही, त्यामुळे उपवासासाठी आपण आरामात खाऊ शकतो. आता तेल व्यवस्थित गरम झाल्यानंतर यामध्ये दोन ते तीन वडे टाकून व्यवस्थित तळून घ्यायचे आहेत. तळत असताना गॅसची फ्लेम अगदी मंद ठेवायची आहे. मंद गॅसवरती तळल्यामुळे वडे व्यवस्थित तळले जातात अगदी आतपर्यंत. तर वडे तेलामध्ये टाकल्यानंतर लगेच हलवायचे नाहीत, तर त्याला व्यवस्थित सेट होऊ द्यायचं आहे. अगदी एक ते दोन मिनिटांनंतर ते पलटी करून घ्यायचे आहेत. दोन्ही बाजूनी व्यवस्थित तळून घ्यायचे आहेत. तर पाहू शकता वडे तेलामध्ये अजिबात फुटलेले नाहीत आणि आपण मंद गॅसवरती वडे व्यवस्थित तळल्यामुळे वडे अगदी खरपूस झालेले आहेत. तर हे वडे बनवत असताना आपण छोटे छोटे टिप्स फॉलो केलेले आहेत, त्यामुळे वडे अगदी परफेक्ट बनलेले आहेत. तर पुन्हा भेटूया अशाच साध्या आणि सोप्या रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.